नमस्कार. केळीच्या पिकातून जर भरघोस उत्पन्न हवं असेल तर त्याचा पाया एकदम मजबूत असायला हवा, नाही का? चला तर आज आपण बघूया की YaraVita Seniphos वापरून केळीच्या झाडांना सुरुवातीपासूनच एक दमदार ऊर्जा कशी देता येईल.
बघा, प्रत्येक केळी उत्पादकासमोर एक मोठा प्रश्न असतो, तो म्हणजे लागवडीनंतर सुरुवातीच्या काळात झाडांची एकदम दणकट वाढ कशी करायची? याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत.
आणि या प्रश्नाचं सरळ आणि सोपं उत्तर आहे YaraVita Seniphos. हे एक खास द्रवरूप खत आहे, ज्यामध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. आणि याची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे हे झाड पटकन शोषून घेतं, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्याला लगेचच दिसायला लागतो.
आता याच्या आत नेमकं काय आहे ते पाहूया. यात तब्बल 23% फॉस्फरस आहे, जो झाडासाठी ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे, म्हणजे एक प्रकारे एनर्जी बूस्टरच आहे. सोबतच 3% कॅल्शियम आणि 3% नायट्रोजन पण आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे झिंक फ्री आहे, त्यामुळे दुसऱ्या खतांसोबत वापरताना कोणतीही अडचण येत नाही. तर मग हे वापरायचं कसं? चला, पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याबद्दल बोलूया. हा टप्पा आहे झाडाच्या मुळांचा पाया मजबूत करण्याचा. आणि हे आपण करणार आहोत ड्रिप सिंचनामधून, म्हणजे फर्टिगेशनद्वारे.
इथं वेळ खूप महत्वाची आहे. केळी लागवडीनंतर 45 ते 75 दिवसांच्या काळात प्रति एकर 1.5 ते 2 लिटर सेनिफोस ड्रिपमधून द्यायचं आहे. उद्देश अगदी स्पष्ट आहे, मुळांची वाढ झपाट्याने करायची आहे आणि केळीच्या झाडाचा बुंधा जाड आणि मजबूत बनवायचा आहे. आणि याचे फायदे काय होतात? अहो, फरक लगेच दिसतो. मुळांचा पसारा वाढतो, बुंधा एकदम जाड आणि मजबूत होतो, पानांची संख्या वाढते आणि ती अधिक हिरवीगार दिसतात. आणि सर्वात भारी गोष्ट म्हणजे हे जमिनीतील फॉस्फरसला वाया जाण्यापासून वाचवतं, ज्यामुळे दिलेला प्रत्येक कण झाडाच्या कामी येतो. बरं, आता मुळं तर मजबूत झाली, आता वळूया दुसऱ्या टप्प्याकडे. हा टप्पा आहे पानांच्या दमदार वाढीचा आणि यासाठी आपण फवारणीचा वापर करणार आहोत.
हा दुसरा टप्पा येतो लागवडीनंतर 60 ते 100 दिवसांनी. यावेळी आपल्याला पानांची वाढ सुधारायची आहे, झाडातली ऊर्जा वाढवायची आहे, त्यासाठी फवारणी करायची आहे. प्रमाण एकदम सोपं आहे, प्रति लिटर पाण्यामध्ये 2.5 ते 3 मिली. आणि हो, फवारणी सकाळी किंवा संध्याकाळीच करा, म्हणजे पानं ते पोषण व्यवस्थित शोषून घेतील. या फवारणीमुळे काय होतं तर फॉस्फरस थेट पानांमधून झाडाला मिळतो, म्हणजे झाडाला इन्स्टंट एनर्जी मिळते. झाडाचा हिरवा रंग आणखी गडद होतो, प्रकाश संश्लेषण क्रिया सुधारते आणि झाड कुठल्याही वातावरणीय ताणाला सहज तोंड देतं. थोडक्यात फुलोऱ्यासाठी झाडाची एक उत्तम तयारी होते.
चला तर मग आपण हे दोन्ही टप्पे व्यवस्थित पार पाडले तर मग शेवटी आपल्याला नेमके कोणते सकारात्मक परिणाम दिसणार आहेत त्यावर एक नजर टाकूया.
याचा सरळ सरळ परिणाम म्हणजे मुळांची वाढ जबरदस्त होते, झाडाचा बुंधा जाड आणि मजबूत होतो, पानांची वाढ आणि रंग सुधारतो आणि प्रकाश संश्लेषण क्रिया प्रभावी होते. म्हणजेच काय, तर तुमच्या पुढच्या घडासाठी एक पक्का पाया तयार होतो.
आणि या सगळ्या चर्चेचा सार एका वाक्यात सांगायचा तर तो हा आहे: योग्य वेळी योग्य पद्धतीने वापरलेला सेनिफोस म्हणजे तुमच्या पुढच्या घडाच्या भरघोस उत्पादनाची खात्री. तर मग विचार करा, आपल्या पिकाचा पाया असाच मजबूत करण्यासाठी आपण तयार आहोत ना?